ए jitendra awhad, तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत न. जर असंच आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव देईल आणि चिठ्ठीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो. dhananjay munde साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड.
वाल्मिक कराडचा समर्थक गोट्या गित्तेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. महादेव मुंडे हत्या प्रकरणात फरार असणाऱ्या गोट्या गित्तेनं रेल्वे ट्रॅकवर बसून चार नेत्यांचं नाव घेत अनेक खळबळजनक दावे केलेत. आमदार jitendra awhad, खासदार bajrang sonwane, baban gitte यांच्यावर गोट्या गित्तेनं थेट आरोप केलेत. जितेंद्र आव्हाडांनी माझ्यावरील आरोप थांबवावे, अन्यथा मी आत्महत्या करेन असा इशाराच गोट्या गित्तेने दिलाय. तू जे वागतोय ते तुला महागात पडेल, तुझी रेकॉर्डिंग बाहेर काढेन अशी धमकीही गोट्या गित्तेनं आव्हाडांना दिली आहे.
अरे तुला तर इकडे बघ, ए jitendra awhad, तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत. ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी खाली. अरे तू हायस्कुलाचा नेमका वंधारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे न. जर असंच आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव देईल आणि चिठ्ठीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्यावर एवढं बदनामी करायला तुम्ही, मी जीव देईल, त्याचे कारणीभूत तुम्ही असताल. बबन गित्तेचा मी फिर्यादी, मी 307 302 मध्ये, आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे, आणि तुम्ही त्यासाठी हे करायला लावून तुम्ही त्यासाठी हे करू नका. तुम्ही त्याला ये म्हणावं, पोलीस स्टेशनला ये म्हणावं, हजर होय म्हणावं, आणि त्यानंतर जे सीआयडी तपास होईल. सीआयडी तपास कुठं होणार आहे? ह्यांच्या विरोधात सीआयडीचा कुणी बोलत नाही, यासाठी समाज काहीच नाही.
गोट्या गित्तेच्या धमकीनंतर जितेंद्र आव्हाडांनी आपली बाजू मांडली आहे. हा कोण गोट्या फोट्या, याला कोण भीक घालतंय? या गँगने समाजाला बदनाम केलं, धमक्यांना घाबरून माझं बोलणं बंद होणार नाही. जितेंद्र आव्हाडांनी अशा शब्दात गोट्या गित्तेला प्रत्युत्तर दिलंय. याच व्हिडिओत बोलताना धनंजय मुंडेंचंही गोट्या गित्तेनं नाव घेतलंय, तर वाल्मिक कराडचा उल्लेख दैवत म्हणून केलाय. खासदार बजरंग सोनवणेवरतीही गोट्या गित्तेनं राजकीय पोळ्या भाजत असल्याचा आरोप केलाय. खासदार बजरंग सोनवणेंनी फरार आरोपी पोलिसांना सापडत नाही, फडणवीसांना गृह खातं झेपत नाही का म्हणत गोट्या गित्तेच्या व्हिडिओवरून प्रतिक्रिया दिली आहे.
dhananjay munde साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड. काय रे बाबा, काय गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील. काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे, की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही, अगर काय संबंध नाही माझा, पण हे jitendra awhad, संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामन्या मॅडम, की दामन्या मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं, कोणातरी मुलीला घरातून उचलून येतो. अरे बाबा, माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल आहे ते दाखवा माझ्यावर.
आम्ही म्हणताय आमचं पोलीस यंत्रणा आहे की यांना काही सापडत नाही आणि हा तो जगजाहीर आरोपी असणारा व्हिडिओ देतोय. मग आता हे पोलिसाचं अपयश आहे का यश आहे? गृह खात्याचं सुद्धा काय बघितलं पाहिजे. गृह खात्याची म्हणजे काय म्हणायचं की मुख्यमंत्र्याला झेपा नाही काही वाटायला मला. तो त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतोय. आता राजकीय पोळ्या भाजायला मी काय राजकारणाचं लेकरू आहे का काय? शेतकऱ्याचं लेकरू आहे मी, राजकीय पोळ्या भाजायला काय मला काय ईडीला सासरण माहेर सारखं मला काय नाही.
गोट्या गित्तेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विरोधकांनी पोलिसांसह फडणवीसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं केलंय. आता फरार गोट्या गित्तेला पकडण्यासाठी पोलीस ठोस पावलं उचलतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बीडहून योगेश काशीदसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.